बदलापूर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका दोन तारखेला होणार आहेत आणि तीन तारखेला मतमोजणी असणार आहे. याच पार्श्वभूमीवरती बदलापूरकरांनी योग्य व्यक्तीला मतदान कसं करायचं, योग्य उमेदवाराला मतदान कसं करायचं, त्यासाठी जे आहे आपण उमेदवारांच्या मुलाखती सध्या घेत आहोत. आज आपण मंगेश इंगळे यांच्या इथे आलेलो आहोत. मंगेश इंगळे नेमके कोण आहेत, कुठल्या प्रभागातून निवडणूक लढवत आहेत, तर प्रभाग क्रमांक पाच भीमनगर ब या ठिकाणावरून जे आहेत ते उमेदवारी नगरसेवक पदासाठी लढवणार आहेत, इलेक्शन निवडणूक लढवणार आहेत. मग तुम्ही त्यांना मतदान का करायचं, तुमचे देखील काही प्रश्न असतील आणि आमचे देखील खूप प्रश्न आहेत, तर थेट आपण जनतेचे प्रश्न आज त्यांना विचारणार आहोतच. अनेक असे उमेदवार आहेत आणि त्यातून योग्य व्यक्ती जर नगरसेवक म्हणून निवडून आला तर बदलापूर शहराचा विकास हा मात्र निश्चित. चला तर मग सुरुवात करूया. सर, सहर्ष स्वागत आहे तुमचं आपले बदलापूर वृत्तवाहिनीमध्ये.
नमस्कार नमस्कार.
तुमची थोडीशी कौटुंबिक माहिती आणि त्याचबरोबर तुमचं शिक्षण जे आहे आमच्या दर्शकांना जाणून घ्यायला आवडेल.
माझं नाव मंगेश उत्तम इंगळे. जय भीम, जय शिवराय. तर मी माझं जे शिक्षण आहे ते माझं शिक्षण बी कॉम झालं आहे. त्याच्यानंतर मी मास्टर केलं आहे कॉमर्समधून, एम कॉम झालं आहे. त्याच्यानंतर एल एल बीच्या माझ्या फर्स्ट इयरमध्ये मी ॲडमिशन घेतलं आहे. तीन वर्षातच एल एल बीची डिग्री कंप्लीट होणार आहे. त्याच्यानंतर मी टॅक्सेशन केलं आहे इंडियन मर्चंट चेंबर्समधून, हा दोन वर्षाचा कोर्स होता, तो कंप्लीट केला आहे. त्याच्यानंतर प्रशासकच्या पॅनलवर आहे मी, गृहनिर्माण संस्थेच्या पॅनलवर आहे या दोन वर्षापासून. तर मला सोसायटीचे रिलेटेड जेवढे काही कामं असतात ते मी स्वतः करत असतो. माझ्याकडे वीस ते पंचवीस सोसायटी ऑडिटसाठी आहे, लेखापरीक्षण अहवाल मी करत असतो. आणि बहुचर्चित असा चेहरा आहे माझा, सर्वसामान्य चेहरा आहे. आणि कुठल्या मोठ्या वडिलांचा वडीलोपार्जित अशी काही संपत्ती नाही आणि शेती नाही, काय नाही, अशा कुठल्या गोष्टीचा आपल्याकडे धनदांडगेपणा नाही. पण सर्वसामान्य एक चेहरा आहे जो प्रत्येकाला माहीत आहे की इंगळे कोण आहे. आणि इंगळेचं कार्य तुम्ही बघितलंच असाल. मी बघा, मी श्रीमंत माणसाच्या मागे फिरत नाही आणि मला ते आवडत नाही. मोठेबाजी करा, बॅनरबाजी करा, सर्वसामान्य गोरगरीब अपंग ज्येष्ठ या लोकांसाठी काम करतो. आणि माझ्या घरामध्ये आम्ही पाच भावंड आहे, त्याच्यातला मी शेवटचा पाच नंबरचा मुलगा आहे आणि आमचे वडील वारलेले आहेत. आणि माझं सगळं कुटुंब हे मुंबईला राहतं, भांडूपमध्ये जे आंबेडकर नगर आहे तिथे माझे चार भाऊ राहतात. आणि मी एकटा फक्त काही कारणास्तव मला इथे मी फ्लॅट घेतल्या कारणास्तव, परंतु माझी बायको इथली स्थानिक आहे. ती कितीतरी वर्षापासून भैरू भालेराव जे आहे आमचे सासरेबुवा, त्यांचं नाव नाही म्हटलं ते साईकृपा हॉस्पिटल जे मांजर्ली स्मशानभूमी आहे त्यांच्या तिथे घर आहे, तर ते स्थानिक आहे इथेपासून. आणि मी एक पंधरा वर्षापासून इथे रहिवास करतोय बदलापूरमध्ये.
बदलापूरमध्ये पंधरा वर्षापासून आहात.
हो, पंधरा वर्षापासून मी रहिवास करतोय. आणि बहुचर्चित असं म्हणजे मी प्रत्येक क्षेत्रामध्ये माझं एक माझं ठसा उमटवायचं काम करतो. मी प्रत्येक क्षेत्रात काम केलंय, कला क्षेत्रात पण सुद्धा काम केलंय आणि जेव्हा कलाक्षेत्रामध्ये मुंबई जे महाराष्ट्र इंडस्ट्री होती त्याच्यामध्ये मी साईड डान्सरमध्ये काम करत होतो आणि अशोक हांडेचा जो मराठी बाणा होता त्याच्यात सुद्धा मी काम केलं. तर कलाक्षेत्रात पण खूप आवड होती, प्रत्येक क्षेत्राचा मी अनुभव घेतला आहे, त्याच्यामुळे मला परिपूर्ण आणि सर्वसामान्य घरातला असल्या कारणास्तव मला प्रत्येक गोष्टीची जाणीव आहे. आणि मी रोज ट्रेननी प्रवास करतो. मी एका नामांकित बिल्डरकडे ॲज अ अकाउंट्स मॅनेजर म्हणून या पदावर पण आहे आणि त्याच पद्धतीने माझ्या सोसायटीचा ऑडिट या सगळ्या गोष्टी मी सगळ्या इन्कम टॅक्स, जीएसटी सगळ्या डिपार्टमेंटमध्ये माझं काम चालू असतं. माझा मुंबईत सुद्धा तेवढाच परिचय आणि बदलापूरमध्ये सुद्धा तेवढाच परिचय. तर माझी मित्रमंडळी बहुसंख्य आहे, म्हणजे बदलापूर शहर माझ्यासाठी काही असं छोटं मोठं नाही. माझे गाववाले पण मित्र आहे, माझे इथले स्थानिक मित्र पण आहे आणि भरपूर हा पंधरा वर्षाच्या प्रवासात मी माझे मित्र जमवले, बाकी काही कमवलं नाही आयुष्यात.
अर्थात आपण जर बघितली तर ओळख जी आहे ती सर्वात महत्वाचं आहे. जर आपण एखाद्याला मतदान करणार असेल तर तर आपण ओळख तर आता करून घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक पाच ब जो आहे भीमनगरचा परिसर, त्या ठिकाणावरून जो आहे शिवसेना उबाठा म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून नगरसेवक पदासाठी उमेदवारी लढवत आहेत. सर, आम्ही तुमचा जो चेहरा आहे तो निर्भय पक्ष याच माध्यमातून अनेक वेळेला बघितलेला आहे. त्यावेळेला आपण कुठल्याही पदावरती नव्हता, काही नव्हता, तरी सुद्धा आपण जनतेचे, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आपण मांडत आहात. मग आता अचानकपणे आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमात दिसत आहात, असं का?
काय होतं माहिती आहे का, निर्भय पक्षामध्ये जेव्हा मी काम करत होतो, माझ्याकडे अंबरनाथ तालुका अध्यक्षाचं पद होतं, त्या निमित्ताने मी काम करत होतो. सर्वसामान्य गोरगरिबाच्या ज्या ज्या समस्या, बेसिक ज्या समस्या आहेत त्या भेडसावत होत्या, त्यासाठी मी लढत होतो. आणि त्या कुठेतरी माझ्या माझ्या म्हणजे मला सॅटिस्फॅक्शन म्हणजे फिफ्टी पर्सेंट मला सॅटिस्फॅक्शन आहे की मी ते कामं केली आहे आणि बदलापूर शहरासाठी केलं, एका वार्डापुरते नाही केली आहे. मी प्रामाणिकपणे सांगेल की ज्या प्रभागात मी उभा राहतोय तिथे मी काम केलेलं नाहीये, प्रामाणिकपणे मी कधीच खोटं बोलत नाही. पण तो प्रभाग कधी माझ्याकडे दिला तर मी खरंच चांगलं करेल. आणि दुसरा तुमचा जो प्रश्न होता निर्भय पक्षाचा, की निर्भय पक्षातून जो एबी फॉर्म मिळायला पाहिजे होता तो मिळाला नाही. आणि कुठेतरी माझी एक पहिला ऑलरेडी आम्ही तिसरी आघाडी जी बनवली होती, वैभव सदाफुले, अभिजित सकट यांची आमची एक आघाडी आहे, त्या आघाडी थ्रू मातोश्रीहून असा संदेश आला की बाबा तुम्ही तिसरी आघाडी आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात तुम्ही विलीन करा. मग त्या विषयावर आम्ही विचार केला, त्यानंतर आमचे पदाधिकारी तिथे गेले आणि त्यांनी तो कोल दिला.
पण शिवसेना उबाठाच का? अजून बाकीच्या पक्षांमध्ये जाण्याचा कधी आपण विचार केला का, किंवा आपल्याला त्या ठिकाणावरूनही काही ऑफर्स आल्यात का?
नाही बघा, आज तरी बघा सर्वसामान्यांना कोणी विचारत नाही हे लक्षात घ्या तुम्ही, कारण सर्वसामान्याच्या मागे फक्त जनता असते हे लक्षात घ्या. आणि मोठे जे पक्ष जे प्रस्थापित पक्ष आहे, मला तरी असं वाटतं की त्यांना म्हणजे म्हणजे मी जेवढा अनुभव घेतला या निवडणुकीत, मला निवडणुकीत उभे राहायचं नव्हतं, पण हे सदाफुले साहेब आणि ते सकट साहेबांनी म्हटलं बाबा राहा. आणि आमचे निर्भय पक्षाचे पण माझे मित्र रिक्षावाल्याची संघटना आहे ती माझ्या मागेच असते, शंभर दोनशे लोकांची संघटना आहे ती.
त्यांनी म्हटलं इंगळे तुम्ही उभे राहा. म्हटलं बाबा मला इंगळे हे निवडणूक नको पाहिजे, मी लोकांसाठी काम करायचं, मला हे निवडणुकीचं काय करायचं, नुसतं बॅनरबाजी आणि प्रचार वगैरे. पण म्हटलं कुठेतरी सत्तेत राहून आपण लोकांसाठी काहीतरी चांगलं करू शकतो, हॉस्पिटल चांगले करू शकतो, उद्यानं चांगले करू शकतो, रोड चांगले करू शकतो, भ्रष्टाचार थांबवू शकतो. या अनुषंगाने मी विचार केला. आणि त्यावेळी जेव्हा मला समजा एक सर्वसामान्याला एका मोठ्या म्हणजे जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंना मी फक्त कधी बघितलं पण नाही मी त्यांना असं, आणि अशा पक्षाकडून कधी मला विचारणा होत असेल एका सर्वसामान्य माणसाला, ती माझ्यासाठी मोठी गोष्ट होती आणि मी त्याला सहज नाकारू शकत नव्हतो. आणि शेवटी शिवसेनेची ताकद ही पूर्ण महाराष्ट्राला काय या भारतात सगळ्यांना माहिती आहे की शिवसेनेची ताकद काय आहे. कारण की बाळासाहेबांचे जे विचार आहे ते म्हणजे जो हाडाचा जो कट्टर शिवसैनिक आहे तो कधीच डलमलू शकत नाही. आणि या बाळासाहेबांची जी शिवसेना आहे ती खरी शिवसेना आहे आणि त्यांच्या शिवसेनेच्या विचारावर मी आधारित आहे. शेवटी बाळासाहेब आंबेडकर आणि बाळासाहेब ठाकरे साहेब यांचे जे विचार आहे, स्वाभिमान कधी विकायचा नाही, लाचार व्हायचं नाही, निष्ठा आणि एकमत ठेवायचं, याच उद्देशावर मी त्या दोघांच्या विचारावर एक भीम सैनिक आणि शिवसैनिक एकत्र आलोय. आणि कुठेतरी लोकांना सर्वसामान्य आणि माझ्या अपंग ज्येष्ठ नागरिक सगळ्या लोकांना मी खरं सांगतो, पाच मध्ये कधी निवडून आलो ना तर त्या प्रभागामध्ये अँब्युलन्स काय, सीझरची डिलिव्हरी काय, फुकटमध्ये सगळ्या गोष्टी करून देईल, एक शब्द पडू देणार नाही.
सर, प्रभाग क्रमांक पाचच का? प्रभाग अनेक प्रभाग होते, चोवीस प्रभागांपैकी कुठूनही आपण निवडणूक लढवू शकत होता. आपण स्वतः सांगितलं की आपण त्या प्रभागात काही कामही केलेली नाहीयेत, पण तरीही प्रभाग क्रमांक पाचच मधून का लढवत आहात?
राजकारणाची अशी व्याख्या तुम्ही बघायला गेला असेल तर तुम्हाला त्या तिथला जो प्रभाग आहे तिथली तुमची ओळख पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं. कारण की हे नगरसेवकाची ते ते प्रभागावर तुमचं वर्चस्व पाहिजे. तर मी राहायला समजा वालवलीला आहे, वालवलीचा कनेक्टेड परिसर पकडला तर तुम्ही बेलवली आहे, नंतर तुम्ही पकडला तर शाश्वत पार्क पण पुढे गेले शाश्वत. तसं मी ऑल ओव्हर बदलापूर शहरमध्ये फिरत असतो, अंबरनाथमध्ये पण ओळख आहे माझी, मुंबईमध्ये पण आहे. पण माझा कनेक्टेड जो एरिया होता आणि तो जो वॉर्ड पडलाय तो अनुसूचित जातीचा पडला. अगर तो अनुसूचित जातीचा समजा यादवनगर, समर्थनगर किंवा माऊली चौकला पडला असेल तरी मी उभा राहिलो असतो, कारण तिथे पण माझ्या नाही म्हटलं दहा बारा सोसायटी ऑडिट जे आहे ते लोक ओळखतात इंगळे कोण आहे, आणि अशातला भाग नाही. मग हा जो भाग होता बहुसंख्य हा माझ्या भीमसैनिकांचा भाग आहे आणि शिवसेनेचा भाग आहे. आणि राजकारणात कुठेतरी आपल्याला ह्या गोष्टीचा विचार करावा लागतो की त्या जवळीत आपल्याला किती आपला जो सर्कल, जो लोकांचा जो प्रभाव आहे, तुम्हाला किती लोक तिथे ओळखतात, तुमचं मतदान कशा पद्धतीने होऊ शकतं, अशा पद्धतीने आपण तिथे विचार केला की नको बाबा, आपण आपल्या जो बाबासाहेबांनी मला जो अधिकार दिला एस सी समाजातून लढण्याचा, आणि तोच खऱ्या अर्थाने मी तिथे लढतोय.
नक्कीच, पण आपण जर बघत असाल तर त्याच प्रभाग क्रमांक पाच मधून बलाढ्य जे पक्ष आहे शिवसेना आणि भाजपा, त्यांनी त्यांचे चांगले अजून उमेदवार जे आहेत ते दिलेले आहेत. हर्षलाताई गायकवाड असू द्या, नाहीतर त्याचबरोबर आकाश साटपे असू द्या. तर तुम्हाला वाटतं का की ते आव्हानात्मक म्हणून तुम्ही त्यांच्याकडे बघतात की कसं बघता?
बघा, मी जीवनामध्ये माझ्या मी आजपर्यंत एम पी एम पी एस सीच्या मेन्सपर्यंतच गेलो, एक्झाम करून क्लिअर केलो. मी माझी स्पर्धा जी आहे ना माझी स्वतःची असते, मी कोणा दुसऱ्याबरोबर स्पर्धा करत नसतो. आज मी निर्भय पक्षामध्ये पण स्वतः काम केलं, मी कोणाच्या जीवावर उड्या मारत नव्हतो, मी स्वतः एकटा गेलो, कारण की मला माहित आहे माझ्या गुन्हे नोंद झाले तरी मी समर्थ आहे त्या गोष्टीसाठी, कारण मी स्वतः त्या गोष्टीचा अभ्यास करतो आणि मी एल एल बीच्या फर्स्ट इयरला ऍडमिशन घेतले आणि मी कोणाला घाबरत नाही बरं. आणि हा भीमसैनिक आहे आणि आज तो शिवसेनेच्या मार्फत आम्ही भीमसैनिक आणि शिवसेना हे एकत्र झालेली आहे.
तर ही ताकद कुठे जास्त आहे. आणि मी कोणाशी स्पर्धा करत नाही, लोकांना प्रामाणिकपणे मत मागणार. माझं एज्युकेशन बघा, बी कॉम एम कॉम, एका प्रशासकच्या पॅनलवर आहे, लेखा परीक्षांचे ऑडिटर, सर्टिफाईड ऑडिटर आहे, त्यापेक्षा मी अकाउंटचा माझा बॅकग्राऊंड आहे ऑलरेडी. तर मला कुठे कंट्रोल करायचा कुठे नाही मला माहिती आहे.
पण तुम्हाला असं वाटत नाही का कुठेतरी जे पक्ष आहेत तुमच्या अपोजिटमध्ये उभे आहेत विरोधी,
नक्कीच विजय होऊ शकतो, कारण काय लोकांना फक्तच गाड्या फिरवणारे लोक नाही पाहिजे. तुम्ही गाड्यात बसणार, नुसती एसी खाणार, त्याला अर्थ नाही राहत. बघा तुम्हाला नगरसेवक असा आहे ना, मला आवडतो तो. आता मी जेव्हा भांडूपमध्ये जेव्हा होतो, एक आमचे नगरसेवक होते, ते रस्त्यावर उभं असलं तरी म्हणतात इंगळे चहा घेऊया का, मला असा नगरसेवक पाहिजे, मला असं नको, अशा ते नगरसेवक नको.
पण जनता तुमच्यावर विश्वास कशी ठेवेल की कारण हर्षलाताई गायकवाड असू द्या नाहीतर मग आकाश सातपे असू द्या, यांनी शिवसेना आणि भाजप भाजपा आता तर युती झाली आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून हर्षलाताई गायकवाड जे आहेत त्या ठिकाणी उभे आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जर आपण बघितलं तर मंत्री कॅप्टन आशिष दामले यांनी त्या प्रभागात अनेक कामं केलेली आहेत. मग नागरिक जे आहेत, मतदार जे आहेत, ते त्यांनी केलेली कामं बघून त्यांना मतदान देतील की तुम्ही यापुढेही कामं कराल असं विचार करून तुम्हाला मतदान करतील, काय वाटतं?
बघा या पद्धतीने समजा प्रभागासाठी विचार करत असेल तो तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण तुम्ही बदलापूर शहरासाठी मंगेश इंगळेने काय केलं ते बघा. मंगेश इंगळेने रेल्वेच्या समस्या जो कोणता पक्ष नाही उचलू शकला आजपर्यंत, हे प्रस्तावित जेवढे पण पक्षाची तुम्ही नावं घेताय मॅडम, या प्रस्तावित पक्षापैकी रेल्वेसाठी कोणी आंदोलन केले किंवा जाऊन विचारणा केली? आज मी एक एक तास का बसतो, मला काय हौस आहे का? हे सर्वसामान्य घरातलं आहे. कारण मला असं वाटतं कुठेतरी त्या पंधरा डब्याच्या ट्रेन चालू झाल्या पाहिजे आणि माझ्या सर्वसामान्य बदलापूरकरांचा तो जो जटिल प्रवास आहे त्याच्यातून त्याची मुक्तता झाली पाहिजे. त्या दिवशी पण तुम्ही बघितलं असाल की तिथे ते त्यांनी जे लावलाय तो काय म्हणतात त्याला सरकता जिना, तो तीन दिवसापासून बंद होता. मीच पाठपुरावा केल्यानंतर चालू झाला. एक अपंग भेटला, त्या अपंगाचा इंटरव्ह्यू सुद्धा मी घेतला की बाबा तुम्हाला काय अडचणी आहे. मी सांगा या प्रस्तावित पक्षापैकी कोणीतरी अपंगाला विचारता का हो? त्या रुग्णालयासाठी मी किती भांडतोय आज तुम्हाला पण माहिती आहे. आज मी मंत्रालयासारख्या एरियामध्ये जातो, मी का जात असेल? मी पुऱ्या बदलापूर शहराचा विचार, आणि तुम्ही विचार करत असाल की तुम्ही प्रभागासाठी विचार करत असाल तर तुम्ही सांगा मी बदलापूर शहरासाठी एवढा विचार करतो तर माझ्या प्रभागासाठी नाही करणार?
तुम्ही असं देखील बोलला होतात की जर तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून आलात तर तुम्ही एक वर्षाची अकाउंटिंग जी आहे ती फ्री करणार आहात, तर हे कितपत खरं आहे?
मोफत मोफतच देणार. बघा मी ऑलरेडी त्या फील्डमध्ये माझ्याकडे जे आहे, बघा माझ्याकडे पैसे नाही, मी खरं सांगतो तुम्हाला. बघा सगळं सोंग करता येतं पण पैशाचं सोंग करता येत नाही. आणि खऱ्या निवडणुका तुम्ही जर व्याख्या कधी बघितली ना, लोकांना जे दिसतं तेच विकतं, अशातला प्रकार आहे. आणि सध्या जनतेला बदलापूरची जनता खूप हुशार आहे बरं, अशातला भाग नाही. चांगले माझ्यापेक्षा वेल क्वालिफाईड लोक आहे, अशातला भाग नाहीये, खूप चांगले, पण समोर येत नाहीये. आणि कुठेतरी हा सर्वसामान्य चेहरा तुमच्या समोर येतोय तर त्यातनी लोकांनी विचार करायला पाहिजे की तुमच्यासाठी उद्या रात्री अपरात्री कधी फोन आला तरी माझा कार्यकर्ता तिथे रिक्षा घेऊन तुमच्या अटॅक येऊ, तुम्हाला काही येऊ तरी तो घेऊन तू हॉस्पिटलला पोहोचणार. आणि कोणत्याही गर्भवती मातेला सोनोग्राफीसाठी एक रुपया देणार नाही, लगेच सीझर डिलिव्हरी असेल तरी फ्रीमध्ये करून देणार. एवढी ताकद आहे मंगेश इंगळेमध्ये. आणि या प्रस्तावित नेत्यापैकी एक तरी नेत्यांनी सांगून द्यावं की बाबा कोणाच्या घरी अटॅक आला आणि गाडी पोहोचवलं नाही तर मी त्याचा हारतो इंगळे मागे माघार घेऊन जाईल.
पण असं बोलले जातं की पैसाच जो आहे निवडणुकीमध्ये, जर निवडणूक लढवायची असेल तर पैसाच पाहिजे.
नाही नाही तुम्ही
सर्वसामान्य कुटुंब, तुमच्याकडे किती गाड्या आहेत?
बघा, माझ्याकडे जी गाडी आहे माझी हुंडाई एक्स्टरची एक गाडी आहे, फोर व्हीलर आहे माझ्याकडे आणि एक टू व्हीलर आहे, ती बायकोच्या नावावर आहे.
फोर व्हीलर आहे, टू व्हीलर?
या दोनच गाड्या आहे माझ्या.
बंगलो आहे, बंगलो आहे की घर आहे, कसं आहे?
नाही, बंगलो नाही, एकच घर आहे माझं, त्याच्यावर पण लोन आहे. ज्या पण माझ्या प्रॉपर्टी आहे अजून जे काय आहे माझ्याकडे ते ऑलरेडी माझ्याकडे एक सर्वसामान्य म्हणून एक माझ्याकडे सगळं अंगावर लोनच आहे. उद्या समजा मी काही मला काही झालं गेलं तर ते सगळं इन्शुरन्स वगैरे होऊन बायकोच्या नावावर होऊन जाईल, अशातला प्रकार आहे. मी सर्वसामान्य माणूस आहे. असं नाही माझ्याकडे बाबा दहा एकर शंभर एकर शेती आहे, तिथून काहीतरी उत्पन्न येतं, आमचं जेवढी सॅलरी येते त्याच्यावर आपलं राशन भरायचं, डीमार्टला जायचं, घ्यायचं, या सगळा प्रकार आहे. म्हणजे सर्वसामान्य जनतेसारखं वागतो मी आणि कोणासाठी मोठाकी करत नाही. आणि जी गाडी आहे ती लोनवरच आहे, पाहिजे डॉक्युमेंट मी देतो.
प्रचार कसा करतायत मग सगळं? जर काही आता असं आहे, आपण बघतो की पैशाची निवडणूक म्हणजेच जनता जी आहे यंदाच्या वेळेस भरपूर प्रमाणात पैसा घेते, द्याच पैसा द्या तेव्हा आम्ही वोटिंग करतो.
मी
आता तर लोक असे झालेत मतदार की पैसा तोंडाने मागतात मतदान करायला.
येस
जर कोणी आलं विचारायला की आम्हाला मतदान द्या तर आम्हाला किती मिळणार, आमचा काय फायदा आहे, तर असं होतंय का तुमच्यासोबत काही?
नक्कीच. नाही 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 बघा, इंगळेचा स्वभावच बेकार आहे. इंगळे असा आहे की भ्रष्टाचार म्हटलं की इंगळेना नको आहे. कारण मी एक रुपया कोणाचा घेत नाही आणि एक रुपया कोणाला खाऊ देत नाही. नगरपालिकेत पण गेल्यानंतर इंगळेसाठी दोन सिक्युरिटी गार्ड मागे असतं, कारण की त्याला भ्रष्टाचार पटत नाही. कारण मी काय विचारेल आणि समोरच्या ऑफिसरला माहीत असतं की हा बाबा पैसे खाणारा माणूस नाहीये, म्हणून ते नगरपालिका माझ्यावर वचक देऊन असते की बाबा नको, याच्यासाठी याचं काम असेल तर पहिला करून टाक. म्हणून विद्युत डिपार्टमेंट म्हणा, सामान्य प्रशासन म्हणा, आपले गायकवाड साहेबांचे पी ए म्हणा, आपला एक फोन गेला तरी काम होते, कुठे काम असो, करते किती अडचण असलं तरी फटकन करून देतात. त्यांना माहित आहे की आपला स्वभाव एकदम हाय तर चांगला आहे. बघा, मी चांगल्यासाठी चांगलं वागतो, बेईमानी करसान तर मग सोडत नाही.
बदलापूरमध्ये भ्रष्टाचार आहे का, तुम्हाला वाटतं का बदलापूरमध्ये भ्रष्टाचार जो आहे तो सुरू आहे का, काय वाटतं?
मॅडम, या बदलापूर नाही, या भारतात पूर्ण भ्रष्टाचार चालू आहे, तुम्हाला सांगतो मी. आज तुम्ही म्हणताय आज आपलं ते स्मशानभूमी आहे, एकच स्मशानभूमी आहे बरं बदलापूरसाठी. आज एवढ्या वर्षापासून खासदार आहे, आमदार आहे, मंत्री आहे, संत्री आहे, प्रांत आहे, जिल्हाधिकारी आहे, आयुक्त आहे, सगळे आहे. कोणी गरीबाला बघायला तयार नाही मॅडम. तुम्हाला खरं सांगतो मी, खरी दुविधा बरं. त्या स्मशानभूमीसाठी साठ ते सत्तर हजाराचं मेंटेनन्सचं कॉन्ट्रॅक्ट असतं तिथे, त्या लोकांना द्यायला लागतं. चार पाच जे एम्प्लॉय लावले त्याची साफसफाई या गोष्टी. ती चिमणी किती दिवसापासून मी साहेबांना सांगितलं, गायकवाड साहेबांना, ती चिमणी तरी चेंज करा. तीन महिने झाले काय हो साहेब, तीन महिने झाले, तीन महिने देऊन, तीन महिने नाही माझ्याकडे सहा महिने झाले ते लेटर देऊन. साहेब बोलते
काय वाटतं कोण करतंय हा भ्रष्टाचार, कोण करतंय?
भ्रष्टाचार कोण करते म्हणजे ठेकेदार आणि कोण आहे, मुन्नाभाई एन बी.
राजकीय नेते पण करतायत का?
आ
राजकीय नेते पण करत असतील का?
राजकीय नेते हे बॅकएंडमध्ये असतात, फ्रंटला ठेकेदार असतो.
मग तुम्हाला काय वाटतं, जर तुम्ही नगरसेवक झाला तर तुम्ही पण राजकीय नेत्यांमध्येच येणार, मग तुम्ही पण भ्रष्टाचाराचाच कुठेतरी एक पार्ट बनणार आहात?
बघा, या भ्रष्टाचाराच्या विरोधात मी पहिल्यापासून आहे. मला कोणी पैसे खाल्ले की मला लय राग येतो, आणि पैसे खाल्ले तर यांना सगळ्यांना सांगतो की मी कधी निवडून आलो तर तुम्ही माझ्यासाठी प्रार्थना करा, मी निवडून नाही आलो पाहिजे, नाही तर तुमचा भ्रष्टाचारी ठेकेदार चालतो ना तिथे मुन्ना मुन्ना भाई एमबीबीएस. तुम्हाला खरं सांगतो, या निवडणुकीत निवडणूक अधिकार जे नगरपालिकेने ठेकेदारासाठी दाखला मागितला होता ना, त्या सगळ्यांसाठी साईन मारल्या, न बघता साईन मारल्या या लोकांनी ठेकेदारासाठी.
हे खरी परिस्थिती आहे. पाहिजे तर प्रत्येक उमेदवाराला विचारा तिथे, प्रत्येक उमेदवार तुम्हाला सांगे या लोकांनी ज्या चौदा डिपार्टमेंटमध्ये फिरवलं ना या लोकांनी सगळ्यांनी साईन मारल्या त्याच्यावर.
आपण घेणार आहात का ठेकेदाराचे जे कॉन्ट्रॅक्ट असतात पालिकेकडनं घेणार आहात का?
माझ्याकडे सिम मला घ्यायची गरजच नाही. मला ना नॉर्मली माझी सॅलरी मिळते. अगं समजा मी काय आलो तर माझं सोसायटीचे इन्कम असतात, मला माझा बॅकएंड चांगला आहे, मला काही प्रॉब्लेम नाही. त्याचं पोट भरलं नाही हे सगळे ते धंदे करतात हो. आमचे पोट भरले, आम्हाला दोन वेळेचं जेवण चटणी भाकरी भेटले तरी चालतंय आम्हाला. आम्हाला यांच्या मागे ठेकेदारी करून काय, आम्ही ठेकेदारीचा आमचा हिस्साच नाही. आमच्या बापदाद्यांनी कधी ठेकेदारी केली नाही तर आम्ही कशाला करणार?
प्रचार कसा करणार आहात आता यंदा? प्रचार कशा पद्धतीने करणार आहात? सोशल मीडियावरती करणार आहात की घरोघरी जाऊन नागरिकांना सुज्ञ करणार आहात?
बघा, नगरसेवकाची निवडणूक आहे, पहिलाच सांगतो, ही नगरसेवकाची निवडणूक आहे, आमदार खासदाराची निवडणूक नाहीये. इथेच नगरसेवक म्हणजे जनतेमध्ये फिरणारा माणूस पाहिजे, जनतेच्या अडीअडचणीमध्ये धावणारा माणूस पाहिजे, तो खरा नगरसेवक आणि तो खरा कार्यकर्ता. आणि इथे तुम्ही म्हणसान बॅनर लावतो मोठा आणि करा दोन लाख अडीच लाख, आम्हाला हजार रुपयाचं पाकिट द्या आणि पाचशे रुपयाचं पाकिट द्या, असा नेता घेसान तर पाच वर्ष काय अजून शंभर वर्ष गेले तरी या बदलापूरचा विकास होत नाही, ही मी तुम्हाला सांगतो. आणि या खऱ्या निवडणुकीत तुम्हाला सांगतो ना, प्रस्थापित पक्ष सगळ्यांना हजार पाचशे देणार आहे. आणि त्याचं गणित मी मागच्या माझ्या पत्रकार परिषदेत पण सांगितलंय की पाचशे रुपये दिले तर one point thirty six one point thirty six रुपये पर डे असा रोजगार तुम्हाला मिळतो. म्हणजे तुम्ही लाचार आहे आणि तुमचा स्वाभिमान तुम्ही घाण ठेवलाय आणि विकलाय.
काय कामं राहिलेली आहेत प्रभाग क्रमांक पाच मध्ये जिथून आपण उमेदवारी लढवत आहात? काय वाटतं त्या ठिकाणी काय विकास व्हायला पाहिजे होता आणि तोच झालेला नाहीये?
बघा, तुम्ही तिथे आरसीचा रोड बनलाय, पण आरसीचा रोड बनल्यानंतर एवढे पॅच पडले ना मध्ये मध्ये गॅपमध्ये की त्या रोडमधून जाताना तुम्हाला अक्षरशः पाटील पेट्रोल पंपापासून त्या सिग्नलपासून म्हणजे वॉटर सप्लायच्या डिपार्टमेंटपासून पार आपले असे पॅचेस पडले, त्याचे खड्डे प्रॉपरली भरले, फिलअप नाही केले या लोकांनी. त्याच्यानंतर भीमनगरचा परिसर तुम्ही बघितला आतमध्ये तर त्या गटार आहे, त्याच्या घाणेरडा वास येतो, त्याचं क्लिनिंग होत नाही. ड्रेनेजचं जे चॉकअप बिकअप होतं एवढा वास येतो तिथे घाणेरडा, त्या गाववाल्या बिचार भीमनगर लोकांना त्याचा किती त्रास होतो. त्याच्यानंतर त्या वॉर्डामध्ये एक ॲम्ब्युलन्स नाही, उद्या काय एमर्जन्सी आली तर कोणाच्या काय काय त्या माणसाला समजा अटॅक आणला तर उचलून कसा नेणार त्याला, एक ॲम्ब्युलन्स पाहिजे साहेब. हा, हे सुद्धा मी गोष्ट मी सांगितली, रेल्वेला पण एक ॲम्ब्युलन्स पाहिजे. मी सगळ्या गोष्टीचा विचार करतो, मी एका वार्डापर्यंत विचार करत नाही. मी समजा निवडून आलो तर बदलापूर शहराचा विकास होणार आहे हा, तुम्ही असा विचार करत असाल. आणि त्या प्रभागामध्ये सीसीटीव्ही पण कोणकुठल्या पॉईंटला नाहीये, जिथे जिथे चौक असायला पाहिजे प्रॉपरली, लाईट्स यांच्या लोकांचं आहे ना नगरपालिकेचं मेंटेनन्सच होत नाही, त्याच्यात तर खूप मोठा भ्रष्टाचार आहे. ते जे स्ट्रीट लाईट म्हणता ना तुम्ही, तुम्ही कधी जा एका सगळ्या एका पॉईंटला बंद असतात, काही चालू असायचं, मेंटेनन्स प्रॉपर व्हायला पाहिजे, सीसीटीव्ही प्रॉपर लागायला पाहिजे. जे उद्यान आहे ओपन जिम, त्या ओपन जिमचं मेंटेनन्स नाही यांचं, त्यासाठी पण मी त्या साहेबांना सांगून आलो, पाटील साहेबांना, अहो ते तुटलंय फुटलंय ते कधी बघायचं, नाही आमचं सिक्स्टी पर्सेंट काम झालं, आम्ही नंतर बघू. अशा पद्धतीची उत्तरं असतील तर काय करायचं? हा, म्हणजे आम्ही एका रीतीने बघायला जातो, आम्ही एका विषय बघत नाही, आम्ही सगळ्या प्रभागात बघत असतो. हेंद्रेपाडा असो, पार आमचं बदलापूर गाव असो, पार आमचं ईस्ट वेस्ट दोन्ही साईडचा असो, आम्ही दोन्ही साईडने विचार करतो. आणि हा मंगेश इंगळे फक्त वॉर्डापर्यंत कार्य करणार नाही, तो उद्या समजा नगरसेवक झाला ना, हा कुठे उभा राहू शकतो, त्याला काही हे नाही आहे अडचण.
मग आता आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या तर्फे जे आहेत नगरसेवक पदाची निवडणूक लढवत आहात, मग निर्भय पक्षाला आपण सोडलेला आहे की नेमकं कसं आहे?
निर्भय पक्षाला आपण अजून तरी राजीनामा दिलेला नाहीये. वरिष्ठांशी माझं बोलणं चालू आहे आणि भावे सर त्याबद्दल विचार करताय, कारण की चूक त्यांची होती. त्यांनी एबी फॉर्म दिला असता तर मला काही गरज नव्हती दुसरीकडे जाणं वगैरे.
का नाही दिला त्यांनी, काही याचं स्पष्टीकरण मिळालं?
काही तांत्रिक अडचणी होत्या की पक्षाच्या काही अडचणी होत्या त्याच्यामध्ये तांत्रिक, की त्यांच्याकडून ते त्यांच्याकडून मला एबी फॉर्म मिळाला नाही. आता तो त्यांच्या वरिष्ठाच्या लेवलचा प्रश्न आहे की त्यांनी.